रमा राघव मालिकेच्या आजच्या भागात चित्रा विक्रमला म्हणते की महागड्या गाड्या, एक्सपेन्सिव्ह गिफ्ट या सगळ्या गोष्टी लहानपणापासून तिच्याकडे आहेत, तरी ती राघवच्या प्रेमात पडली कारण राघवच्या क्वालिटीजमुळे ती त्याच्या प्रेमात पडलेली आहे. तुला रमा हवी असेल तर तुला राघव व्हावं लागेल. चित्रा म्हणते राघवमधले कोणते गुण तिला आवडतात ते समजून घ्यावे लागतील आणि त्यासाठी तुला राघवशी मैत्री करावी लागेल. विक्रम म्हणतो मैत्री आणि राघवशी? नंतर चित्रा म्हणते असा कोणीतरी गुंड पाठवून राघवला उडवला म्हणजे रमा तुझी होईल का असं तुला वाटतं का? त्यापेक्षा राघवला रमाच्या मनातून कायमचा उतरून टाक तरच तुला रमा मिळेल. इकडे शालिनी आजीच्या गळ्यात पडून रडत असते आणि तिथे काय झालं ते सगळं सांगते. दार आडून आबा हे सगळं ऐकत असतात. शालिनी म्हणते आपली रमा खूप बदलली. आजी म्हणते माझा यावर विश्वास नाहीये, अगदी ब्रह्मदेव येऊन जरी मला म्हणाले तरी सुद्धा मी विश्वास ठेवणार नाही. तुमच्या दोघींमध्ये काय झालं ते मला नाही माहीत, तरी एक नक्की सांगते, जेवढा त्रास तुला होतोय ना त्यापेक्षा जास्त रमाला होत असेल. राघव स्वयंपाक करत असतो, रमाही त्याला मदत करायला येते. ती पाहते तर पीठ संपलेलं असतं. राघव म्हणतो आज मला फक्त भात खायची इच्छा आहे. रमा म्हणते मी उद्या गहू दळून आणते. तेवढ्या संदेशदादा आणि त्याची बायको तेथे येतात. रमा आणि राघव एकमेकांना छानपणे कसे मदत करतात ते पाहून ते भांडू लागतात. तेव्हा राघव भांडण सोडवत म्हणतो की आपल्या जोडीदाराची तुलना कोणाबरोबरही करू नये ही मी दोघांना सांगतोय. नंतर राघवला आजोबांचा कॉल येतो. तो रमाला सांगतो की आजोबांना डॉक्टरकडे न्यायचं आहे, मी जाऊन येतो. रमा म्हणते खरं तर तुला जाऊ नकोस असं म्हणावंसं वाटतंय, पण कारणच असं दिलंय की आता काय बोलणार. असो, घरी परत लवकर ये. इकडे विक्रम चित्राला रूममध्ये नेतो जिथे त्याने रमाच्या सगळ्या गोष्टी जपून ठेवलेल्या असतात. तिचा हेअर क्लिप, बांगडी, पेपर कप, विक्रमने रमाचं एक पोस्टर पण तिथे लावलेलं असतं. ते पाहून चित्राला विक्रमचा रमासाठी असलेला अतिवेडेपणा दिसतो. राघव रमाच्या हातात त्याची दिवसभराची कमाई देतो. रमा थोडी इमोशनल होते आणि म्हणते कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, पण तू हे डिझर्व नाही करत रे. तुझं फ्युचर खूप ब्राईट असू शकतं. हे सगळं तुला ममामुळे सहन करावं लागतंय. तिने तुझं फ्युचर स्पॉईल केलं, याचा मला खूप त्रास होतोय. राघव म्हणतो उलट तू आहेस म्हणून मी या गोष्टी एन्जॉय करू शकतो. मुळात मी याचा विचार करतच नाही. माझ्याकडे माझी रमा असताना यापेक्षा कुठलीच गोष्ट मोठी नाहीये आणि मला आता एकच गोष्ट कळते, तुला सुखात ठेवणं. विक्रम चित्राला म्हणतो मला रमा हवी, तू सांग मी काय करू, मला तिचा स्पर्श हवाय. इकडे रमा राघवला म्हणते माझ्याकडे पैसा होता पण आनंद समृद्धी नव्हती, म्हणूनच मी तुझ्या प्रेमात पडले आणि बघता बघता प्रेमात बुडाले. या सगळ्या पुढे मला पैसा आनंद काहीच महत्त्वाचं वाटत नाही. माझ्यासाठी हे सगळं तूच आहेस. चित्रा विक्रमला सांगते फक्त राघव अडचण आहे तुझ्या आणि रमामध्ये आणि त्याला बाजूला काढायचं असेल तर त्याचा विश्वास जिंकायला हवा. इकडे रमा राघवला म्हणते उद्या मी सुट्टी घेते, आपण तिघही फिरायला जाऊयात. तेव्हा राघवला थोडं वेगळं वाटतं. नंतर त्याला खूप आनंद होतो. तो रमाला म्हणतो तू खरंच बोलते रमा? राघवला वाटतं तो बाबा होणार आहे. तो रमाला उद्या डॉक्टरकडे जाऊयात, नंतर मंदिरात जाऊयात असं सांगतो. नंतर रमा म्हणते तिघजण म्हणजे तू, मी आणि माझी सवत, तुझी रिक्षा. तुला वाटतंय तसं काही नाहीये राघव. राघवचा चेहरा पडतो. नंतर रमा म्हणते राघव तू नक्की बाबा होशील. नंतर दोघंही शॉपिंगला जातात. मध्येच त्यांना विक्रम भेटतो आणि अचानक रमा राघवशी बोलू लागतो. विक्रम सांगतो माझी बाईक बंद पडली, इथेच मी दुरुस्तीला दिले. मला तुमची रिक्षा दिसली म्हणून म्हटलं की एवढं ऊन आहे तर बसावं जरा रिक्षात. नंतर विक्रम म्हणतो, मला थोडं पुढं सोडाल का? राघव म्हणतो, बसा ना. विक्रम म्हणतो, मी काय एवढा मोठा नाहीये, तू बस रे असं म्हण. राघवला वाटतं की हा मला त्या माणसापर्यंत नेऊ शकतो जो रमाच्या आयुष्यात परत येऊ पाहतोय. रमाला विक्रमचे इरादे काही चांगले वाटत नाहीत. नंतर तिघही रिक्षात बसून निघतात. राघव विक्रमशी रमाच्या कॉलेजबद्दलच्या गप्पा मारू लागतो. नंतर राघव पुढे गेल्यावर लिंबू सरबत पिण्यासाठी गाडी थांबवतो आणि रमाला विचारतो, लिंबू सरबत पिणार का? विक्रम म्हणतो, रमा लिंबू सरबत पिणार आणि इथे अशक्यच आहे हे. पण रमा म्हणते, राघव मला चालेल. रमा आणि राघव लिंबू सरबत पिण्यासाठी रिक्षातून बाहेर येतात. तेव्हा राघव रमाला विचारतो, तो तुझा मित्र आहे ना कॉलेजमधला? रमा म्हणते, हो, पण माझा एवढा काही जवळचा मित्र नाहीये, तू आता त्याला जायला सांग. राघव म्हणतो, असं कसं जायला सांगणार? त्यांचं ते बोलणं चालू असताना विक्रम पण तिथे येतो आणि म्हणतो, मी पण घेतोच एक लिंबू सरबत. विक्रम म्हणतो, मला आश्चर्य वाटतं रमा इथे असा लिंबू सरबत पिते, पूर्णपणे सवय बदलून टाकल्यात तू तिच्या. राघव म्हणतो, प्रेमाची कमाल आहे ही, प्रेम बदलून टाकतं माणसाला. नंतर तिघही लिंबू सरबत पितात. राघव स्वतःच्या हाताने रमाचं तोंड पुसतो आणि तिच्या अर्ध्या राहिलेल्या ग्लासमधून लिंबू सरबत पितो. विक्रमला हे पाहून खूप राग आणि जलसी फील होते. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.